Audio Jungle.
आज अकराव्या दिवशी अजय पाटील साळुंके यांनी उपोषणादरम्यान घडलेल्या सर्व गोष्टी आपल्या शब्दात सांगितल्याच. उपोषण करत असताना त्यांनी जे कायदेशीर गोष्टी म्हणजे ज्या कायद्यात आहे त्याप्रमाणे कंपन्यांनी कामगाराला वागणूक द्यावी अशी त्यांची जी मागणी होती त्याला बऱ्यापैकी यश या ठिकाणी प्राप्त झालं आहे. तसं लेखी आश्वासन कलेक्टर साहेबांनी त्यांना दिलं आहे, त्याची अंमलबजावणी सुद्धा लवकरात लवकर होईल, अन्यथा पुन्हा हे स्थगित असलेले उपोषण अंमलबजावणी करावी यासाठी सुरू होईल असेही त्यांनी ग्वाही दिली आहे. परंतु मला निश्चित विश्वास आहे की त्यांनी आतापर्यंत केलेल्या आंदोलनाला जे फलित मिळालं त्याच्यापासून जे काही सरकारने आश्वासन त्यांना किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं त्याची पूर्तता होतेच आणि हेही ते पूर्तता केल्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळे कामगार बांधवांना जो न्याय मिळाला तर त्यांचे मी कामगार बांधवांच्या वतीने आभार मानतो. आणि याही पुढे ज्या ज्यावेळी त्यांचा कुठल्याही शेतकरी समस्यावर किंवा कामगाराविषयी लढा उभा राहील, कामगारांनी त्यांना पूर्ण ताकदीने फक्त घरी बसून किंवा रस्त्याने चाललो उपोषण कोणीतरी करतंय असं न बघता या ठिकाणी येऊन सहभाग नोंदवावा अशी कामगारांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज मराठ्यांचे सरसेनापती सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या सर्व गोरगरिबांसाठी मेहनत घेणारे आमचे परममित्र परम आदरणीय अजयजी पाटील पाटील साळुंके व ताईसाहेब साळुंके हे इथंच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी आपल्या स्वतःचं शरीर वाहून घेऊन शरीराचा विचार न करता, लेकरा बाळांचा विचार न करता या गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र झटणारे फक्त अजय पाटील साळुंके आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजच आहे. टाळी वाजवा. असं वाटतं अजय पाटलांना बघितल्यानंतर की आपल्यासाठी शिवाजी महाराज उभे, आपल्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे, आपल्यासारखी सर्वच महात्मे अजय पाटील साळुंके आणि मनोजदादा जरांगे पाटील आहेत. आणि आमची अशी विनंती आहे का जर तुम्ही गोरगरिबांचे सर्व प्रश्न मार्गी लावले तर खूप तुमचं सर्वांच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, आपण पाणी न घेता अन्न त्याग करता आज तुम्ही लढले म्हणून हा न्याय गोरगरिबांना मिळाला.
एवढंच आपलं मत भाग्य आहे. आणि मला वाटतं का आपल्याला अजय पाटलामुळेच मिळालं. अजय पाटलांनी हेही सांगितलं का तुम्ही कंपनीत आज तुम्हाला न्याय मिळाला किंवा कुठे कुठल्याही कामगाराला तो न्याय मिळाला, जेणेकरून तुम्ही काम प्रामाणिकपणे करा आणि प्रामाणिकपणाने तुमचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे, असं अजय पाटलांनी सांगितलं. आमच्यासाठी तर अजय पाटील देवच आहेत, आमचे खूप जवळचे मित्र आहेत आणि आम्ही एक नातलग संबंधित आहेत. आणि अजय पाटलांनी जे काम आजपर्यंत केलं ते आज आपल्या मराठ्यांचे सरसेनापती म्हणून त्यांना पदवी बहाल व्हावी ही अपेक्षा करतो आणि थांबतो आणि एवढीच इच्छा करतो की आज दहा अकरा दिवस झाले तुम्ही एवढी कठोर मेहनत घेऊन आणि हे प्रश्न मार्गी लावले, तर तुम्ही पाणी घ्या आणि उपोषण बंद करा आणि जनतेला जो न्याय दिला त्याबद्दल मी माझ्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. अजय पाटील साळुंके तुम आगे बढ़ो, अजय पाटील साळुंके तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.
येत्या चोवीस तारखेला अजय पाटील साळुंके या ठिकाणी उपोषणाला बसले आणि पाच ते सहा दिवस भजन कीर्तन सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित चालू असताना प्रशासनानं पोलीस उपयोग करून आम्हाला अकरा लोकांना घेऊन गेले आणि साहेबांना ट्रीटमेंट देण्यासाठी घाटी रुग्णालयामध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर संघर्ष योद्धा अजय पाटील साळुंके यांनी कोणाच्याही दबावाला न येता त्यांनी उपोषण आतापर्यंत सोडलं नाही. पण आम्ही सगळ्यांनी विनंती केली की बा तुमची तब्येत बघा, नाही म्हणे, जोपर्यंत कामगाराचा प्रश्न काही ते दोन शब्द लिहून देत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. सगळे काही कलेक्टर साहेबांना त्यांना पेपर हे ते सगळे लेखी लिहून दिलेले आणि आपण ह्या ठिकाणी सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागलेले, त्याच्यामुळे मी अजय पाटील साळुंके यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी ह्या ठिकाणी उपोषण सोडावं. अजय पाटील साळुंके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पण राजमाता राष्ट्रमाता अहिल्या मातेला या ठिकाणी हार अर्पण करू आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पुढच्या मार्गाकडे वळू.
ये विशाल मनोगत व्यक्त करे. विशाल मशाल ये ना.
रुमाल बघा लागलो.
ठीक आहे वहिनी.
राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. टाका ना त्यांच्या हातात टाका. काही वर आहे, काही वरती वर.
इकडे पहा अजय पाटील, समोर बघ.
राज भवानी.
अहिल्याबाईंचा.
जय.